प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर पोलिसांकडून पायी पेट्रोलिंगद्वारे धडक कारवाई, वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मोठा दंड. शहर पोलीस दलाच्या तोफखाना पोस्ट हद्दीत शहर विभाग उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जगदीश भांबळ आणि त्यांच्या अंमलदारांनी रात्री नगर शहरात 20 नोव्हेंबर रोजी रामवाडी, गोकुळवाडी आणि सर्जेपुरा परिसरात पायी पेट्रोलिंग करून मोठी मोहीम राबवली. या विशेष पेट्रोलिंग दरम्यान वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आणि बेकायदेशीरपणे वाहने चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात आली. मोटार वाहन कायदा MV act अंतर्गत 16 केसेस दाखल करण्यात आल्या, ज्यातून 14,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर कारवाई. 2 बुलेट दुचाकींवरून मॉडिफाय सायलेन्सर काढून टाकण्यात आले आणि त्यांच्या मालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. नाकाबंदी तपासणीसाठी एकूण 44 वाहने थांबवून त्यांची कसून तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे या कारवाईत संबंधित अल्पवयीन चालकांचे नाव किंवा पत्ता उघड न करता त्यांच्यावर कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि वाहतुकीचे नियम पाळले जावेत यासाठी पोलीस दलाने उचललेले हे पाऊल नागरिकांसाठी महत्त्वाचे आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.